नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, Ladki Bahin Yojana आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली असून अगदी कमी कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात ही योजना अतिशय महिला वर्गामध्ये पॉप्युलर झालेली आहे. बऱ्याच महिलांना या योजनेच्या माध्यमातून लाभसुद्धा मिळालेला आहे. आत्ताच ऑगस्ट महिन्यामध्ये 24 ऑगस्टपर्यंत ज्या ज्या महिलांचे फॉर्म भरायचे राहिले होते त्यांना मुदत देण्यात आली होती आणि या सर्वांचा जो लाभ आहे तो आज किंवा उद्या ह्या 2 दिवसात जमा होणार असल्याचं adititatkare मंत्री महोदय यांनी नागपूर येथे पार पडलेल्या कार्यक्रमात सांगितलं. पण याचवेळी बऱ्याच माता भगिनींचे आणि महिलांचे अर्ज हे अपात्र किंवा बाद ठरले होते. तर अशा महिलांनासुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये परत अर्ज करण्याकरता मुदतवाढ देण्याची घोषणा नागपूर येथे पार पडलेल्या कार्यक्रमात केलेली आहे. लवकरच त्याची तशी सूचना येईल आणि त्यामुळं सर्वच्या सर्व महिलांना या निर्णयाचा फायदा होईल आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही योजना लाभदायी योजना म्हणून पोहोचेल यात शंकाच नाही. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिला भगिनींशी, माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. म्हणजे ज्यांचा कोणाचा अर्ज बाद झाला असेल आणि त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नसेल त्यांनासुद्धा याबद्दलची माहिती मिळेल आणि ते परत अर्ज करून सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळेल. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.